अगं हे बघ, मी पनीरची भाजी बनवते आज. एवढं चांगलं दोन किलो पनीर आणलंय. आणखीन याचं मी आता आज का नाही अं, पनीर टिक्का, पनीर मसाला, परत पनीर फ्राय, परत पनीर व्हेज पुलाव, भरपूर काय काय बनवणार आहे आयटम. तर हे बघ, एवढा पनीर दोन किलोचा आणलेला आहे. तर आता मी पनीर चिरायला लागली आहे. आणखीन एवढं सगळं बनवणार. काय तुला पाठवू आहे? अगं पाठवलं असतं तुला, पण काय आहे माहितीये का, इथं कोणी माझ्यापाशी नाही ग पाठवून द्यायला डब्यात. आता नंतरच्या टायमाला तुला पाठवून देते, कारण का आता माझ्यापाशी कुणी नाही ग. एवढे आयटम मी बनवणार आहे, पण तुला खाऊ घा. चल मग आता घेते बाया बनवायला पनीर. परतच्या टायमाला तुला देते मी पनीर बनवून आयटम.